नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्रातील एक महान मतदारसंघाच्या बाबत आपणास नाविन्यपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओतून स्पष्ट करत आहे. Active Education यूट्यूब चॅनलमार्फत जर आपणास हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, पुण्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण असा मतदारसंघ पुणे विभागातील बारामती, बारामती चेहरा, बारामतीमध्ये नेतृत्वात होणार बदल. निवडणुकीचे वारे बदलले. अजितदादा पवार अगदी ग्राउंड लेवलवर येऊन घराघरातून अनेक बीजेपी नेत्यांच्या साहाय्याने, अनेक कार्यकर्त्याच्या साहाय्याने प्रचार प्रचंड प्रमाणात करत आहेत. त्याचबरोबर या भागामध्ये पुण्यामध्ये झालेली मोदीची सभा, कोल्हापूरमध्ये झालेली योगीची सभा, माढा मतदारसंघामध्ये झालेली सभा, ह्या सभेचा विचार करता संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात बीजेपीचे वारे वाहू लागले आहे आणि बीजेपीच्या वारे वाहू लागले असताना एनडीएचे उमेदवार म्हणून अजितदादा पवार यांच्या पत्नी sunetra pawar ह्या माझ्या मते या बारामती मतदारसंघातून प्रचंड मताधिक्याने निवडून येईल. कारण असं आहे की सर्व बीजेपी नेते, एनडीएचे नेते, कार्यकर्ते, राष्ट्रवादी गटाचे नेते, शिंदे गटाचे नेते खांद्यास खांदा लावून काम करत आहेत. सुप्रिया सुळेचा पराभव का होणार? सुप्रिया सुळेच्या प्रचाराला असणारे लोक दिवसा सुप्रियाचा प्रचार करतात, रात्री जाऊन घरोघरी फिरतात आणि अजितदादाचा पवारचा प्रचार करतात. हे एक मी जवळून पाहिलं आहे. दिवसा माझ्याकडे मतदानाची चिठ्ठी घेऊन सुप्रिया सुळेचा माणूस आला, रात्री तोच माणूस माझ्याकडे आला आणि तुम्ही मतदान सुनेत्रा पवारला करा. यावरून मी काय समजायचं? मी स्पष्टीकरण ध्यानात आलं माझ्या आणि मी स्पष्टीकरण केलं. विशेष म्हणजे या मतदारसंघामध्ये लोकांना आता बदल हवा आहे. पंधरा वर्षाच्या टर्ममध्ये केलेले कार्य हे शरद पवार यांच्या खेळी खेळून झालेले कार्य आहे. आता शरद पवारच्या पायाखालची वाळू सरकली आहे.
ते घामाने ओले चिंब झाले आहे. शंभर टक्के पराभव निश्चित आहे. सर्व पक्ष चे त्यांचे कार्यकर्ते एनडीए कडे आले, अजितदादांच्या जवळ आले. खाण्याचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे अशा प्रकारची परिस्थिती मित्रांनो पुणे या मतदारसंघात च्या मध्ये असणारे एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे बारामती आणि म्हणून बारामती मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळेंचा माझ्या मते पराभव होणार आणि त्या जागी पुण्याचा झपाट्यानं विकास करणारे गेल्या आठ महिन्यापासून राज्याचे उपमुख्यमंत्री असणारे अजितदादा पवार यांनी लोकांच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी जीवाचे रान करत आहे. जीवाचे रान करून नेतृत्वात बदल घडवून आणण्यासाठी केंद्रात वेगळी सत्ता न यावी, केंद्रात शंभर टक्के बीजेपीची सत्ता येणार आहे आणि या बीजेपीच्या सत्तेमध्ये काम करण्यासाठी राष्ट्रवादी पक्ष अजितदादांचा, ज्यांचं चिन्ह आहे घड्याळ, लोकांच्या मनावर एवढं बिंबवलं गेलं आहे की लोक घड्याळालाच मतदान करणार आहे आणि घड्याळच ही विजयी होणार आहे. कारण केंद्र आणि राज्य यांचा समन्वय साधण्यासाठी राज्यात अजितदादा पवार काम पाहतील, केंद्रात sunetra pawar काम पाहतील, मोदी साहेबांना मदत होईल. आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत राज्य आणि केंद्र यांचा समन्वय साधेल. आज झालेल्या सभेमध्ये, योगीच्या कोल्हापूरच्या सभेमध्ये त्यांनी सुद्धा स्पष्ट वातावरणात खुलेआम चर्चेमध्ये सांगितलं, काँग्रेसला मतदान करणे किंवा इतर कोणत्याही पक्षाला मतदान करणे म्हणजे पाप होय. विशिष्ट म्हणजे इंदिरा गांधी पंतप्रधान असताना गरिबी हटाव असा नारा लावला. कशी हटवणार एका झटक्यात? गरिबी अजिबात हटली नाही, गरिबी निर्माण झाली आणि ती गरिबी आता दोन हजार चौदा पासून तर आजच्या दोन हजार चोवीस पर्यंत पंतप्रधानाने पुण्यात याबाबत संपूर्ण महाराष्ट्राचा, पुण्याचा, बारामतीचा, पश्चिम महाराष्ट्रातील सर्व मतदारसंघाचा आढावा घेतला आणि संपूर्ण मतदारसंघाचा आढावा घेऊन सर्व मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये आता बीजेपीचे वारे वाहू लागले आहेत, एनडीएचे वारे वाहू लागले आहेत, एकनाथ शिंदेचेही वारे वाहू लागले आहेत, अजितदादाचे तर शंभर टक्के वारे हे त्यांच्या बाजूने आहेत. आणि आलेल्या वाऱ्यातून एवढी मोठी वादळ येणार आहे की या वादळामध्ये supriya sule केव्हा उडून जातील आणि लोक कसे पराभूत करतील याच्या पाठीमागे हात धुवून लागले आहेत. म्हणून यांचा प्रचार एवढा तगडा झालेला आहे. आज मीडियाच्या सहाय्याने सर्व ठिकाणी कोणत्याही व्यक्तीशी संवाद साधला असता, प्रत्येकाशी चर्चा केली असता एकच नाव पुढे येत आहे, बारामतीचं नेतृत्व बदलणार, supriya sule पराजित होणार, sunetra pawar निवडून येणार. याबाबत मी पुण्याच्या आणि बारामतीच्या शंभर लोकांचा आढावा घेतला. शंभर लोकांचे मत मी एक्झिट पोल सारखे घेतले आणि यापैकी सत्तर टक्के मत हे ज्या वेळेस मी बारामतीच्या बाजूने असणारा खडकवासला मतदारसंघाचा भाग येतो, काही पुढचा भाग येतो, या सहाही मतदारसंघाचा विचार करताना शंभर पैकी सत्तर टक्के लोकांनी एक्झिट पोल सारखे मला माझ्या प्रश्नाचे ॲक्टिव्ह एज्युकेशनच्या मार्फत मी मोबाईलवर ऑनलाईन मत घेतलं. सर्वांचं ऑनलाईन मत मला सत्तर टक्के हे sunetra pawar, अजितदादा पवार यांच्या बाजूनं आहेत. शरद पवारची आता थांबण्याची वेळ आली आहे. ते वयोवृद्ध झाले आहेत. त्यांना पण त्यांनी केंद्रातही काम केलं, राज्यातही काम केलं. स्वतःच्या मुलीला समोर करून पाठीमागून दादाच्या पाठीवर वार करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा वार दादाच्या पाठीवर नसून हा सुप्रिया सुळेंच्या पाठीवर वार आहे, हे लक्षात ठेवा. आणि पुन्हा एकदा मी सांगतो, माढाई मतदारसंघामध्ये तसंच होणार आहे. माढाई मतदारसंघामध्ये रणजितसिंह मोहिते शंभर टक्के निवडून येणार आहे. मोदी यांची सभा झालेली विचार करताना त्यागीच्या सभेमध्ये कोल्हापूरला आज एवढं बीजेपीचं वातावरण होतं की आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये काँग्रेस स संपूर्ण नेतृत्व नेस्तनाबूत होते काय असा प्रश्न पडला आहे. एकूण अठ्ठेचाळीस जागापैकी सर्वात जास्त जागा ह्या एन डी एलाच प्राप्त होणार आहे, हे माझ्या अहवालातून सिद्ध झालं आहे, माझ्या विश्लेषणातून सिद्ध झालेलं आहे. आणि बारामतीतून तर शंभर टक्के sunetra pawar प्रचंड मताधिक्यानं निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि या बारामती मतदारसंघात नेतृत्वात होणार बदल. आता निवडणूक जवळ आली आहे, निवडणूक सात तारखेला आहे. निवडणुकीच्या एका रात्रीमध्ये एवढा प्रचंड बदल होणार आहे की पस्तीस टक्के सुप्रिया सुळेला मतदान पडतं का, हाही महत्वाचा प्रश्न आहे. सात तारखेला निवडणूक झाल्यानंतर मी विश्लेषणात्मक व्हिडिओ परत घेणार आहे आणि चार जूनच्या निकालाच्या मगकडे लक्ष लावून ठेवा. आजच्या माझ्या बोलण्याकडे विश्वास ठेवा. चार तारखेच्या निकालामध्ये बारामतीचा निकाल प्रथम पहा, sunetra pawar विजयी दिसतील. त्यांच्या कार्याला, दादाच्या कार्याला Active Education यूट्यूबचा सलाम. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. Thank you very much, lot of thanks.